आता बऱ्याच मी बा बातम्या बघितल्या, काही लोक म्हणतात की सुरेश धस यांना बायपास करण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण चालू केलेलं आहे. तर मी सुरेश धस साहेबांचं विशेषतः आपल्या चॅनलच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो. सत्ताधारी पक्षात असताना जातीसाठी किती प्रामाणिक सुरेश धस साहेब आहे. धस साहेबांचा आदर्श इतर लोकांनी घ्यावा. आमच्यावर दूषणं लावल्या जात होते की आम्हाला महाविकास आघाडीचा किंवा शरद पवार यांचा हात आहे असं आमच्यावर टेपारे ठेवले जात होते. आपण बघितलं एवढे आंदोलनं चालू झाले, कुठं गेले मग ते बाकीचे लोक? आम्हाला कुणाचा पाठिंबा नव्हता. आम्ही पहिल्यापासून सांगत होतो, आमचे जरी मराठ्याचे आमदार असले ते काहीच कामाचे नाही, ते कुणीही जातीसाठी प्रामाणिक नाही. आम्ही हे पहिल्यापासून सांगत होतो. त्यामुळं आपण निवडणुकीला सामोरे जाणार होतो, पण आपली तयारी झालेली नव्हती आणि मनोज जरांगे पाटील यांना शंक भीती होती की बुवा आपल्या आपल्यामध्ये फूट पडल आणि त्यामधून पुन्हा समाजाची ऱ्हास होईल, त्यामुळं आपण माघार घेतली नव्हती. पण सुरेश धस साहेबांचं विशेष आभार, त्यांनी जाती जातीसाठी आणि त्यांचा अजून एक आभार की त्यांना एका पत्रकारांनी विचारलं होतं की मनोज जरांगे पाटील हे तुम्हाला बायपास करत आहे, तर त्यांनी एक सुंदर उदाहरण असं दिलं की मी अडीच तालुक्याचा आमदार आहे, पण जरांगे पाटील हे वर्ल्ड वाईड म्हणजे जगभर त्यांची कीर्ती झालेली आहे. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे असं धस साहेबांनी म्हणलेलं आहे. अडीच तालुक्याचा मी आमदार आहे, म्हणजे एवढं मोठं त्यांचं काळीज आहे. असे आमदार आमचे समोर आले पाहिजे. जर हे दीडशे ते दोनशे आमदार आमचे जर जातीसाठी प्रामाणिक जर झाले साहेब, विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाचा प्रश्न मार्गी लागू शकतो. पण हे काय झालेले, पक्षाचे लाचार झालेले स्वाभिमानी, जसं छत्रपती शिवरायांच्या काळात जे मावळे, जे सैनिक जे लढत होते ते स्वाभिमानासाठी लढत होते. काही लढत होते मुघलांकडे जे होते ते लढत होते पगारासाठी, पण आपले मावळे लढत होते हक्कासाठी. तर तसे आमचे आमचे बी ला लढवय्ये, आमच्याकडे बी सैनिक आहे जे आज तुम्ही पाहू शकता प्रामाणिकपणे त्यांच्यासोबत म्हणून म्हणजे मनोजदादाला सगळ्यांनी विनंती केली की तुमची तब्येत खराब आहे, तुम्ही आमरण उपोषण करू नका. पण मनोजदादाने ऐकलं नाही. म्हणून ह्या सगळ्यांचं म्हणणं आहे की तुम्ही जर करत असले आमरण उपोषण तर आम्हीही करतो. म्हणजे आमचे आमचे बी एकनिष्ठ लोक आहेत. जवळजवळ दीडशे ते दोन दोनशे बांधव हे महाराष्ट्रातून आलेले आहेत. त्यांच्यातलेही काही बांधवांच्या प्रकृती खालावली होती. मी या तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून सरकारला एक विनंती करतो की आमच्या समाजाचा अंत न पाहता मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण लवकर संपवावं, त्या त्यांच्या मागण्या पूर्ण लवकरात लवकर मान्य कराव्या, ही माझी सरकारला हत. या ठिकाणी हजारोंच्या संख्येने जथ्थेच्या जथ्थे या आंतरवाली सराटी या ठिकाणी यायले. बऱ्याच जणांनी देव पाण्यात घातले होते. बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की आंतरवाली सराटीचं आंदोलन संपलं, मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन संपलं, त्यांच्या पाठीशी मराठा समाज नाही. तर आपण बघू शकतोय कालपासून हजारोंच्या संख्येने या ठिकाणी समाज बांधव येत आहेत आणि शेकडो गाड्या म्हणजे अक्षरशः आंतरवाली सराटी ही अक्षरशः जाम झालेली आहे. बाहेर मोठं एक शेत आपण पूर्ण लेवल करून त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. तुफान अशी गर्दी या ठिकाणी उसळलेली आहे. आंदोलन हे मराठा समाजाचं आहे. आंदोलन कोणी दाबू शकत नाही. किती जरी आले असे म्हणजे छत्रपती शिवरायांपासून छत्रपती संभाजी महाराजांपासून हा इतिहास आहे. आपल्या म्हणजे विरोध करणारे हे तयार होतच असतात, त्याला न डगमगणारी जमात जात आमची आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने आमचं आंदोलन चालू आहे. कुणीही आमच्या आंदोलनाला खोडा घालण्याचं काम कृपया करू नये. ते आम्ही शांत आहे म्हणून सं संत समजायचं नाही आणि शंडही समजायचं नाही. आमचा इतिहास हा रक्तरंजित इतिहास आहे. मराठ्यांचं रक्त स सळसळतं आहे, पण आम्ही शांततेच्या मार्गाने आमचं आमरण उपोषण चालू आहे. मनोज जरांगे पाटील आमचा एक लढवय्या नेता या ठिकाणी झुंजतोय, लढतोय आणि त्यांच्यासोबत असंख्य मावळे हे असा आमरण उपोषण चालू केलेलं आहे.